नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारस नोंद कशी करावी ह्या संदर्भात थोडीशी सखोल माहिती घेत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी वारस नोंद करण्यासाठी कोणत्या ठिकाणी अर्ज करावा लागत असतो किंवा एखाद्या वारसाचं जर नाव वगळलं तर त्याबाबत कायदेशीर तरतुदी काय आहेत हे मुद्दे आपण आणि त्यासाठी लागणारी वारस नोंद करत असताना लागणारी कागदपत्र ह्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, काय होतंय, ज्यावेळी <clears throat> घरातली कर्ता पुरुष म्हणजेच जे वयस्क झालेले असतात किंवा काही कारणामुळं घरातली व्यक्ती ज्यावेळी निधन पावते किंवा मयत होते त्यावेळी फार मोठा प्रश्न निर्माण होतो की त्यांचं नाव सदर प्रॉपर्टीमध्ये कमी होत असतं आणि त्यांची जी काही वारस असतात, मुलं असतील किंवा मुली असतील, सदर मुला मुलींची नावं 2005च्या आधी वारसांची फक्त मुलांची नावं लागत होती किंवा वारसा दाखला प्रमाणे लागत होती. पण 2005 नंतर अशा पद्धतीनं कायदा करण्यात आला की मुलींनासुद्धा वडिलांच्या वाडवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा वडिलांच्या स्वमिळकतीच्या प्रॉपर्टीमध्ये वारसा हा लागत असतो. त्या पद्धतीनं आता हा वारस नोंद कशी करायची आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहत आहोत. ज्यावेळी घरातल्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर सदर मिळकतीला नाव लावण्यासाठी अर्ज कोठे करावा हा आपण सुरुवातीचा मुद्दा मित्रांनो पाहूया. सुरुवातीला ज्यावेळी मित्रांनो सुरुवातीला आपण जी व्यक्ती मयत झाली आहे त्या मयत व्यक्तीचा मृत्यू दाखला काढणं गरजेचं आहे. मृत्यू दाखल्याबरोबरच 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करणं गरजेचं आहे. सदरचा ॲफिडेविट तुम्ही नोटरी सरकारमध्ये यांच्याकडं जरी करून घेतलं असाल तरी चालेल किंवा तहसीलदार यांच्याकडून जरी नोटरी करून घेतलं असाल तरी चालेल. सदरच्या नोटरीमध्ये किंवा ॲफिडेविटमध्ये, त्यानंतर ॲफिडेविटमध्ये कोणकोणत्या गोष्टी असणं गरजेचं आहे. तुमच्यापैकी जे वारस असतील, मुलं असतील किंवा मुली असतील, मुलींनी जरी अर्ज केला तरी चालतो, मुलांनी जरी अर्ज केला चालतो. सगळ्या वारसाने अर्ज करायची काही गरज नाही. अनेक वारस असतील तर एकानं जरी अर्ज तहसीलदार यांच्याकडे केला तरी चालतो. सदर अर्ज तहसीलदार यांच्या नावावर करून त्यामध्ये संपूर्ण जे कोण वारस असतील, मुलींची लग्न झालेले असतील तर त्यांच्यामध्ये तपशील लिहा, संपूर्ण वारस लिहा. जो थोरला असेल त्यानंतर 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर जे काय वारस असतील ते एका क्रमांकामध्ये लिहा. त्यानंतर स्त्री पुरुष वगैरे लिहा.
जे कोण मयत झालं त्यांचं वर नाव टाकून किती तारखेला मयत झालं वगैरे त्यामध्ये सगळी माहिती भरा. त्यानंतर कोण वारस आहे, पत्नी, मुलगा, मुलगी ह्याचं संपूर्ण माहिती लिहा. त्यानंतर त्यांचं वय सध्या किती आहे ते लिहा. त्यानंतर त्यांचा जो काय पत्ता कुठं राहतात ते पण लिहा. अशा पद्धतीनं त्याच्याखाली हा रकाना पूर्ण झाल्यानंतर त्याच्याखाली जी काय प्रॉपर्टीला तुमचं वारस लागणार आहे त्या प्रॉपर्टीचं जरी वर्णन केलं तरी चालेल. आणि त्याच्याखाली शपथपत्र असतं, त्या शपथपत्राप्रमाणे तुम्ही शपथपत्र झाल्यानंतर खाली तुम्ही शपथपत्रामध्ये एवढंच दिलं जातं की ह्या व्यतिरिक्त जर वारस कोण आढळून आले तर आम्ही शिक्षा भोगण्यास तयार आहात. या पद्धतीनं त्या ॲफिडेविटमध्ये मजकूर असतो. जे काय वारस आम्ही दिले ते शपथ घेऊन खरे आहेत अशा पद्धतीनं ते ॲफिडेविट असतं. त्या ॲफिडेविटमध्ये खाली सही करून तो अर्ज तुम्ही तहसीलदारकडे देऊ शकता. आता ह्या अर्जाबरोबर कोणकोणते दस्तावेज द्यायचे हे महत्त्वाचे बघा मित्रांनो. त्यामध्ये जे कोण वारस असतील, पत्नी, मुलं, मुली हे असतील, ह्यांच्या सगळ्यांच्या आधार कार्डच्या झेरॉक्स त्याला जोडायचे आहेत. त्याचबरोबर 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करून सगळी ती माहिती भरून तो ॲफिडेविटचा स्टॅम्प त्याबरोबर जोडायचा आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट जर आपण मित्रांनो पाहायला लागलो तर जे काय उतार असतील, तुम्ही ज्या प्रॉपर्टीला, ज्या मिळकतीला तुमची नावं वारस म्हणून लावायची आहेत त्या मिळकतीचे संपूर्ण उतार त्याला जोडणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीनं तुम्ही जर संपूर्ण असा अर्ज तयार करून तिची कागदपत्र त्याला जोडून जर तहसीलदार यांच्याकडे दिलं तर सदरचा अर्ज मंजूर करून वारस नोंद करण्यात येत असते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट सदरची, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दुसरा जो अर्ज करायचा आहे ते तुमचं ज्या गावामध्ये तुम्ही राहत असता त्यामध्ये जिथं तलाठी कार्यालय असतं त्या तलाठ्यांच्या नावे, गाव कामगार तलाठी असो यांच्या नावे अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना त्यामध्ये संपूर्ण मजकूर लिहा. जसा आपण ॲफिडेविट तहसील कार्यालयामध्ये दिलं होतं तसंच तुम्ही तलाठी यांच्याकडं अर्ज देऊ शकता. अर्ज देत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, जसं तुम्ही तहसीलदारकडे यांच्याकडे जसा संपूर्ण कागदपत्र दिली त्याच पद्धतीनं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कोण वारस आहेत ती संपूर्ण त्यांचं नाव, पत्ता सगळं वगैरे देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व वारसांचे आधार कार्ड हे देणंसुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर जी मृत व्यक्ती झाली आहे त्यांचा मृत्यूचा दाखला हा सुद्धा तसे तलाठी यांच्याकडं देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण अर्ज तलाठी यांच्या नावे करून देणं गरजेचं आहे. आणि सदरचा अर्ज दिल्यानंतर तलाठी हे संपूर्ण अर्ज तुमचा स्वीकारतात. त्यांच्याकडं कच्च्या नोंदवहीमध्ये ती कच्ची नोंदवही करून घेतली जाते. आणि सदरची कच्ची वही नोंद झाल्यानंतर जर कोणाची काही हरकत या अर्जावर असेल आणि याच्यापेक्षा दुसरं कोण वारस असेल म्हणून तलाठी साहेब तलाठी कार्यालयामध्ये किंवा संबंधित वारसाला नोटीस पाठवतात आणि त्या सदरची नोटीस ही 15 दिवसाची असते. सदरच्या नोटीसनुसार कुणाची जर 15 दिवसात जर तक्रार आली तर हर हरकत कुणी तक्रार वगैरे केली तर त्यांचं निरसन करण्यासाठी सदरचं प्रकरण हे तलाठी मंडल अधिकाऱ्यांच्याकडे पाठवतात. आता महत्त्वाची गोष्ट इथं निर्माण होते मित्रांनो, ज्यावेळी मंडल अधिकारी यांच्याकडे कुणाची जर तक्रार असेल वारसा इतर वारसांची आणि त्यांचं नाव तुम्ही जर त्या ॲफिडेविटमध्ये किंवा हे वारस आहेत म्हणून दिलेलं नसेल आणि त्या व्यक्तीनं जर तक्रार केली तलाठी यांच्याकडं तर तो अर्ज सरळ मंडल अधिकारी यांच्याकडे पाठवतात. मंडल अधिकारी काय करतात, त्यांचा आलेला अर्ज त्यांचं म्हणणं ऐकून घेतात. त्यानंतर ज्यांचं जे वारस म्हणून नोंद केले आहे त्यांना नोटिसा काढतात. नोटिसा काढून रीतसर प्रकरणं मंडल अधिकाऱ्यांच्या समोर चालत असतं. मंडल अधिकारी हे सुद्धा न्यायाधीशच असतात, त्यांचं सुद्धा कोर्ट असतं, त्याप्रमाणे त्या कोर्टामध्ये हे प्राथमिक कार्य चालत असतं. त्यावेळी जे कोण तक्रार अर्ज करणार असेल त्यांच्या तक्रारी मानून घेतल्या, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि मंडल अधिकारी यांच्याकडं ते काम चालत असतं. समजा एखादं कागदपत्र मिळत नसेल तर तुम्हाला त्यामध्ये तुम्ही अर्ज देऊन पुढची तारीख घेऊ शकता. अशा पद्धतीनं मंडल अधिकारी यांच्याकडे जसं कोर्टामध्ये काम चालतं तसं मंडल अधिकारी यांच्याकडे सुद्धा काम चालत असतं. आणि त्यानंतर दोघांचं जो तक्रार करणार आहे आणि जो दुसरा प्रतिवादी आहे तर ह्या दोघांचं आर्ग्युमेंट झाल्यानंतर साक्षी पुरावा बघितल्यानंतर मंडल अधिकारी फेरफार घालायचा किंवा नाही घालायचा यांची संमती देत असतात आणि सदरचा निकाल देत असतानंतर किंवा आदेश करत असतात. सदरचा आदेशांच्या प्रती ह्या दोन्ही प्रतिवादी असतील किंवा वादी असतील या दोघांना सुद्धा पोच होत असतात. समजा सदरचा अर्ज मंजूर झाला तर ते प्रकरण पुन्हा तलाठी यांच्याकडे पाठवण्यात येतं. तलाठी यांच्याकडे पाठवल्यानंतर मग पूर्णपणे मंडलाधिकाऱ्यांची संमती मिळाल्यानंतर तलाठी हे तुमचा वारसा नोंद करत असतात आणि त्यानंतर फेरफार बदल करून जी मयत व्यक्ती आहे त्यांच्या नावाच्या दोन्ही बाजूला कंस करतात आणि जे त्यांचे वारस आहेत त्या वारसांची रीतसर नावं लावून फेरफार नंबर हा साईटच्या रकान्यामध्ये नोंद केला जातो. फेरफार नंबर जो असेल, कधीही तुम्ही जर ते फेरफार नंबर काढला असा तर ही वारस कधी लागलीत, किती तारखेला लागलीत हे संपूर्ण त्याच्यावर आणि कशा पद्धतीने लागलीत ह्याचं संपूर्ण रेकॉर्ड तुम्हाला डायरी उतार्यामध्ये मिळत असते. अशा पद्धतीनं हे फेरफार केले जात असतात. अशा पद्धतीनं ही वारसा नोंद करण्यात येत असते. सदरची प्रोसिजर अतिशय सोपी आहे, पण सर्वसामान्य व्यक्तींना थोडंसं किचकट वाटत असते. त्या पद्धतीनं आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण पाहूया मित्रांनो. समजा मंडल अधिकाऱ्यांनी जर ज्या व्यक्तीनं तक्रार केली असेल की सदरचं वारस म्हणून माझं त्यामध्ये नाव लागलेलं नाही आणि समजा मंडल अधिकारी यांनी जर उलटा निकाल दिला तर तुम्ही SDOकडं म्हणजेच प्रांत कार्यालयामध्ये तुमचं अपील चालू शकतं. तुम्ही 60 दिवसाच्या आत तिथं अपील दाखल करणे गरजेचं आहे. समजा 60 दिवसामध्ये तुम्ही जर प्रांताकडे जर अपील दाखल केलं नाहीसा तर तुम्हाला 60 दिवसापासून पुढं जो काय कालावधी लागेल तुम्ही अपील दाखल करण्याचा, त्यासाठी विलंब माफीचा अर्ज आधी दाखल करावा लागतो. आणि हा विलंब माफीचा अर्ज आधी तुम्हाला सदर प्रकरण अपीलमध्ये येण्यासाठी का विलंब झाला याचं कायदेशीर कारण हे तुम्हाला प्रांताला द्यावं लागतं. त्यानंतर सुरुवातीचा अर्ज तुमचा विलंब माफीचा चालतो आणि त्यावर न्याय निर्णय देऊन किंवा काय XYZ काय असतील, कॉस्ट करतील किंवा जो काय आदेश प्रांताचा असेल, त्यानंतर जर विलंब माफीचा अर्ज तुमचा मंजूर झाला तर तुम्हाला पुढचं तुमचं जो दावा असेल तो चालत असतो. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं वारस का लागलं गेलं नाही किंवा त्यामध्ये कुठले वंशिक कारण होतं का इतर काही कारणं होतं ते तुम्ही पुराव्यानिशी प्रांत यांच्याकडं साबित करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग प्रांतसाहेब साक्षी पुराव्याच्या ह्याच्यावर मग आदेश देत असतात. समजा तिथंसुद्धा तुम्ही नाराज झाला किंवा तुमच्या विरोधात निकाल गेला तर तुम्ही माननीय कलेक्टर यांच्याकडे अर्ज करू शकता आणि त्या पद्धतीनं ह्या प्रोसिजरप्रमाणे माननीय कलेक्टर यांच्यावर सुद्धा ते कामकाज चालत असतं. त्यानंतर जो काही तिथला निकाल होईल तो तुम्ही पुन्हा तलाठी यांच्याकडे देऊन त्या पद्धतीनं तुमची वारस म्हणून नोंद करून घेऊ शकत असता. अशा पद्धतीने ही वारस नोंद करण्याची प्रक्रिया असते. सदरची प्रक्रिया ही सोपी आहे, पण थोडीशी किचकट वाटत असते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.